का ग, का पण एवढा उशीर लागलाय स्वयंपाकाला?
अहो, काय बरोबरच नाही, आज अंगच भरून आलं या.
बघू बोलत नाही इकडं.
नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही.
काय होतंय का नाही आजच्याला? आबा, तुम्ही बी येऊन इथंच बसलाय होय.
अरे आज वाईस कुचंबलीच ती.
होय, काय काय होतंय?
नाही बाबा, काय होत, काय त्यांचं ऐकतेस.
नाव आपुल्या.
बघू, थांब, आणि इकडे.
अरे संसार संसार,
अरे संसार संसार,
जसा तवा चुल्यावर,
जसा तवा चुल्यावर,
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.